नमस्कार, माझी शाळा जत हायस्कूल जत. आम्ही सहावीच्या मुली माय कविता सादर करणार आहोत.
हंबरून हंबरून वासराले चाटते जवा गाय, तिच्या मंदी दिसते मले तवा माही माय, तवा माही माय. हंबरून वासराले चाटते जवा गाय, तिच्या मंदी दिसते मले तवा माही माय, तवा माही माय. फन काट्या चायले माय जाये राणी, पायात नसे वाहन साधी हिंडे अनवाणी. इचू काट्याले हो, इचू काट्याले बी तिचा मोजत नव्हता पाय, तिच्या मंदी दिसते मले तवा माही माय, तवा माही माय. हंबरून वासराले चाटते जवा गाय, तिच्या मंदी दिसते मले तवा माही माय, तवा माही माय. सुट्टीमंदी जवा मी येत होतो घरी, उसन पासन आणून खाऊ घाले नाना परी. करू नको हो, करू नको घाई म्हणे पोटभर खाय, तिच्या मंदी दिसते मले तवा माही माय, तवा माही माय. हंबरून वासराले चाटते जवा गाय, तिच्या मंदी दिसते मले तवा माही माय, तवा माही माय. बाप महा रोज लावे मायच्या माग टुन, बस झालं शिक्षण याच घेऊ दे हाती ऋण. शिकून शानी हो, शिकून शानी कुठं मोठा साहेब होणार हाय, तिच्या मंदी दिसते मले तवा माही माय, तवा माही माय. हंबरून वासराले चाटते जवा गाय, तिच्या मंदी दिसते मले तवा माही माय, तवा माही माय. माय म्हणे तुम्हाला माया गयाची हाये आन, भलत सलत सांगून त्याचे भरू नका कान. भरून येत हो, भरून येतो डोळ्यात तिच्या तापी पूर्णा माय. तिच्या मंदी दिसते मले तवा माही माय, तवा माही माय. हंबरून वासराले चाटते जवा गाय. तिच्या मंदी दिसते मले तवा माही माय, तवा माही माय. बोलता बोलता एकदा तिच्या डोळ्यात आलं पाणी. म्हणे केव्हा दिसल सन राजा तुही राणी. या डोळ्यानं, हो, या डोळ्यानं पाहिन रे मी दुधावरची साय. तिच्या मंदी दिसते मले तवा माही माय, तवा माही माय. हंबरून वासराले चाटते जवा गाय. तिच्या मंदी दिसते मले तवा माही माय, तवा माही माय. म्हणून वाटते मले तुही भराव सुखान ओटी. पुन्हा एकदा जन्म घ्यावा माये तुझ्या पोटी. अन ठेवावे, हो, अन ठेवावे माये घट्ट धरून तुझे पाय. तिच्या मंदी दिसते मले तवा माही माय, तवा माही माय. हंबरून वासराले चाटते जवा गाय. तिच्या मंदी दिसते मले तवा माही माय, तवा माही माय, तवा माही माय.